हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हा आहे सुरण. तर आम्ही गेलेलो गावाला गणपतीतनं, तर आमच्या जाऊबाईंनी घेतलेला होता. तर सुरण महाग असतो आणि तो तितकाच आयुर्वेदिकरित्या औषधी पण असतो आपल्या बॉडीसाठी. तर इथे आज मी सुरणाची भाजी करणार आहे आणि कापं पण करणार आहे. तर कापांसाठी हे असे काप घ्यायचे असतात. हा सुरण हा तासून घ्यायचा असतो. म्हणजेच बघा, आता ही जी बाजू आहे ना, ही पूर्ण अशी काढून अशी मी आता विळी घेतली आहे, तर अशी हे सालं ह्याची काढून टाकायची असतात. आणि तुम्हाला जर लागवड करायची असेल, म्हणजे पुन्हा जर सुरण तुम्हाला लावा म्हणजे उगवायचं असेल, तर ह्याचे जे सालं आहेत किंवा ह्याचा मोडाचा जो मधला भाग असतो ना, मी आता हा इथे वेगळा काढून ठेवला आहे. हा बघा, इथे तुम्ही बघू शकता, त्याला हा मधी जो व्हाईट दिसतोय ना, हा हा मोड आहे. तर हा असा राखेमध्ये किंवा मातीमध्ये थोडीशी ओलसर जर ठेवलात तर तो सुरणाचं नवीन रोप यायला मदत होते आणि मग त्याच्याखाली हा सुरण तयार होतो. तर इथे आता मी हा जवळपास दोनशे रुपयाचा जवळ म्हणजे मोठा होता, एक किलोच्या वरती होता, तर तो घेतलेला आहे. तर आता इथे मी तो बनवते. आपल्याला मूळव्याध असेल तर मूळव्याधावरती हा एक नंबर काम करतो. म्हणजेच ह्याचे तुपात काप भाजून खाल्ले तरी चालतात किंवा आपण जसे फिश तळतो, म्हणजे मासे जसे मीठ मसाला लावून आपण तळतो तसेच हे काप तसेच करायचे. आणि भाजी पण अशी बटाट्यासारखी आपण त्याची ही करू शकतो. तर मी आता हे थोडे भाजी आणि थोडे काप करून घेणार आहे आणि उरलेले तसेच उकडवून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फक्त ह्याला थोडीशी खाज असते म्हणून ह्याला आधी उकडवून घ्यायचं असतं मीठ टाकून. आणि शिजायला डायरेक्ट फोडणी घातली जर व्यवस्थित सुरण असेल ना तर शिजतो पटकन, नाहीतर मग त्याला उकडवून आधी घ्यायचा थोडंसं मीठ टाकून आणि धुवून घ्यायचा आणि मग तो तुम्ही भाजी किंवा असे काप करू शकता. एकदम पण जास्त उकडवायचं नाही, अगदी बटाट्यासारखा म्हणजे थोडासा त्याच्यामध्ये असं बोट झालं की आपण गॅस बंद करून तो बनवायचा आहे. तर भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवेन. आणि कापं मी मागे श्रावणामध्ये वगैरे मी केली होती ह्याची, त्याची रेसिपी होतीच. तर आता हा सुरण आम्ही सु कापायला मी घेते. तर मंडळी, भाजीची रेसिपी लवकरच दाखवेन. तर तुम्ही पण जेव्हा शक्य होईल तेव्हा सुरण खा. सुरण आपल्या आरोग्यासाठी चांगला आहे, कारण दहापैकी दोन माणसांना तरी पाईल्सचा त्रास हा असतोच असतो आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये. तर त्यासाठी अतिशय उपयोगी असणारी ही भाजी आहे आणि ही सहज बाजारांमध्ये उपलब्ध असते. तर तुम्ही ही भाजी करा, खा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्ही कोणत्या प्रकारे म्हणजे बनवून करता किंवा कशी पद्धत आहे तुमची ती. तर भेटू भाजीच्या ब्लॉगमध्ये. तर आता पुरता हे इथे थांबते मी.
Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनल कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. Thank you.